जय खानदेश बंधू, जय गुरुदेव. हा जो कार्यक्रम आहे बंधूंनो, आजच्या वीस वर्षापासून कामतवाडी गावात, कामतवाडी तालुका अमळनेर येथे हा कार्यक्रम सूर्यग्रहण असो, चंद्रग्रहण असो, या टायमाला होतो. या कार्यक्रमाची वेळ, दिशा, खर्च हा काही लागत नाही. कार्यक्रम हा असा आहे, येथे एक रुपयानं घेता इथले जे सत्संग मंडळ आहे जळगाव जिल्ह्याचं, स्वतःचे खर्च करून हा कार्यक्रम हे घेतात आणि असे तेढे मेढे ज्यांचे हातपाय वगैरे असे वाकत नसतील सीधे होतात, असे त्यांची अनुभव आहे त्यांना. एक दादा बऱ्याच वर्षापासून जय गुरुदेवचे साधक आहेत. दादा, काय अनुभव आहे तुम्हाला?
आपण कॉलेज
हे बापरे, मी बऱ्याच दिवसापासून येतोय इथं.
हां
हे जे असेल लोकांना आणलेलं राहतं ते एकदम चांगल्यापैकी चालायला लागतं, व्यवस्थित बोलायला लागतं.
हां. आणि इथं कुठून कुठून भारतामधून लोक येतात का?
बापरे, पूर्ण भारतातून लोक येतात.
काय काय नाव आपण सांगू शकाल? कोणत्या कोणत्या राज्याचे नाव सांगू शकाल आपण?
यू पी, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, तामिळनाडू, बीड, उस्मानाबाद, म्हणजे बरेच लांब लांबचे लोक येतात.
हां हां हां. आणि इथले साधक कोण आहेत म्हणजे?
अण्णाजी.
अण्णाजी, भभूत अण्णाजी, भभूत अण्णा इथले साधक आहे.
आपण फोटो काढ.
कार्यक्रमाचे नियोजन त्यांच्या हस्ते होते. नारू दादा हे पण आपला भभूत अण्णांच्या आदेशाचे पालन करून हा कार्यक्रम ते व्यवस्थित आणि घडून आणतात आणि इथून दूरदूरून लोक ते बोलवतात.
घडून आणता.
आणि हा कार्यक्रम मेन म्हणजे कुठं आहे, कामतवाडी गावात आपला गुलाबराव मंत्री आहेत, ते त्यांचे व्याई आहे ईश्वर बापू सोपान अण्णा नाना यांच्या घरी यांच्या व वड वडील होते देवराम दादा, आता त्यांचे स्वर्गवास झाला, त्यांनी त्यांनी पिढीपात पिढीजात हा कार्यक्रम सदर चालू ठेवला आणि असे भाविकांना त्यांनी असं येण्याचे ते कंटाळा करत नाही. आणि असे बंधू तुमची टोपी द्या मला आता, मी जय गुरुदेव नावाचे शेतकरी. जय जय गुरुदेव बंधूंनो, तर त्यांना कोणाचा कंटाळा येत नाही. जय गुरुदेव. आणि त्यांचे वडील होते सोपान अण्णांचे वडील दादाजी, आणि आमचे पितांबर दादांना सुद्धा आज वाटत असेल की आमच्या मागे सुद्धा हा कार्यक्रम बुवा चालू असेल बुवा, असं त्यांना बाबाजींच्या बरोबर ते काफिल्यामध्ये पुष्कळ वेळेस फिरले आहेत. आणि असा हा कार्यक्रम दरवर्षी इथं निशुल्क सेवेत न घेता हा कार्यक्रम होत असतो.
दे फोटो काढ. जय गुरुदेव बाळा.
जय खानदेश, जय खानदेश डॉक्टर पापडवाले. असेच तुम्ही कार्यक्रम व्हिडिओ हा मी आता रात्रीच्या बारा वाजता कंप्लीट तुम्हाला व्हिडिओ टाकतोय, रात्रीच्या बारा वाजता. असेच हां तारीख सात तारीख आहे, सात तारखेला रात्रीच्या बारा वाजता तुम्हाला मी फोटो टा आपला व्हिडिओ बनवला.
तारीख सांगा आज तारीख सांगा आज.
आणि यासाठी मी असेच व्हिडिओ तुम्हाला नवीन नवीन येईल. धार्मिक ठेवसुद्धा श्रद्धा माणसाने ठेवली पाहिजे. जय गुरुदेव, जय खानदेश.
हा बाळाचा व्हिडिओ काढून घ्या.
बाळा तुझ्या हां, हे बघा, हे बघा, काही खोटं नाही, नाटं नाही, सगळ्या खरी परिस्थितीत हा व्हिडिओ रात्री बारा वाजता मी बनवला आहे.
बाळा बघा, एकवीस वर्षाचा भाऊ आहे.
तरी असेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचे बटन असे पटापट दाबा, ही तुम्हाला नम्र विनंती आहे. असून असेच व्हिडिओ तुम्हाला पाहण्यात मी कुठून कुठून इंडियामध्ये जाऊन तुम्हाला काय काय टाकेल हे परमेश्वर माझ्या पाठीशी असू द्या.
जय कांदे.
जय गुरुदेव.
जय खानदेश, जय खानदेश.
जय गुरुदेव.